त्याची सुरुवात करा. चांगली वेळ आली, चांगली संधी आली मुख्यमंत्र्यांना सुद्धा, तर त्यांच्या हातानं एखादं प्रमाणपत्र द्यायची वेळ 17 सप्टेंबरला आहे, ते काम सुरू करावं असं आम्ही त्यांना आव्हान केलेलं आहे. आणि मला तरी वाटतं आता एकदा फडणवीस साहेबांनी रक्त सांडलंय आमच्या मराठवाड्यात, पुन्हा या समाजाचा ते आता अपमान करतील असं आम्हाला वाटत नाही. तसं जर झालं तर महाराष्ट्रात नेता फिरतील. नाही, त्यांनी शब्द दिलाय, काय त्यात त्रुटी असतील तर काढू. पण काय असतं माहितीये का, आपण एखादी जमीन घेतली आणि तिथं जर राऊत हाणायला लागलो, आपण नांगरायला लागलो तर लक्षात येतं शेतात मुळी कुठे आहे का, खाली दगड आहे का काय, नंतर ते काढता येतं. तुम्ही एक आडी आडी ओळ सुद्धा शासनाच्या रेकॉर्डवर नव्हती आमची, महाराष्ट्र सरकारवर आमची ओळ सुद्धा नव्हती रेकॉर्डला. आमचा डाटा सगळा तेलंगणा राज्यात, आम्ही राहतो महाराष्ट्रात, आणि महाराष्ट्रात राहणाऱ्या मराठ्यांचं किमान इथं महाराष्ट्र सरकारजवळ नोंद पाहिजे. किमान आता ते तरी झालंय की एक GR झालाय म्हणून मराठ्यांना आता पक्की एक बाजू झाली इथली मराठी. त्यामुळं वेळ जरी काही असलं तरी सरकारनं शब्द दिला, आपण सुधारित GR सुद्धा काढू, काही अडचण नाही. पण आमच्याकडे काही श्रीमंत मराठ्यांना दमच निघत नाही. गरीब मराठ्यांचं कल्याण व्हायला लागलं, त्यांनी तर काय आयुष्यात मिळवून दिलं नाही. पण माझ्या मराठा समाजाला माहित आहे की जे आता बोंबलते, जे गैरसमज करते, हे श्रीमंत मराठी आहेत, राजकारणाशी निगडीत आहेत, यांचे घराणे मोठाले आहेत, यांना पहिल्यापासून मराठ्याचं काय देणं घेणं नव्हतं. गैरसमज पसरणं त्यांचं काम आहे. हे माझ्या गरीब मराठ्याला माहिती आहे. गरीब मराठ्यांनी काय ओळखलं ताई माहिती आहे का, की जे बोलतोय, जे GR विषयी गैरसमज पसरितोय, याने आतापर्यंत समाजाला काय दिलं? थोडं थोडं पाणी दिलं का? थोडं थोडं नाही, उली उली नाही, सरसकट नाही, काहीच नाही. मराठ्यांना वाटतं किमान Manoj Jarange Patil गरीबाचं पोरगा आपल्यासाठी लढताना थोडं थोडं का होईना दिलंय. आज 3 कोटी का होईना मराठी आरक्षणात घातले, यांनी थोडं बी नाही दिलं. ह्या बोलणाऱ्यांनी नुसतेच मीडियात बोलते. आम्ही काही ना काहीतरी केलंय ना, म्हणून समाज खुश आहे. आणि आता तर 100% मराठा समाज आरक्षणात घातला हो, आता टेन्शन नाही राहील. आम्ही लय खुश आहेत आता, हो दे काय व्हायचं. आता 100%, 96% लढाई जिंकली. हा, मराठवाडा आरक्षणात गेला, पश्चिम महाराष्ट्र गेला, सातारा संस्थांच्या अंतर्गत सगळे गॅझेटियर आहेत सालानुसार. मग ते कोल्हापूरचं असेल, सांगलीचं असेल, सातारचं असेल, ते पुण्याचं गॅझेटियर असेल, ते सुद्धा घ्यायचं सांगितलंय आपण, त्याच्यात तसा उल्लेख पण त्यांनी केलाय. परत त्याच्यानंतर अहिल्यानगरचं असेल, तुमचं अंश संस्थांच्या नोंदी असतील, बॉम्बे गव्हर्नमेंटचं, सगळे येणार आहेत. पश्चिम महाराष्ट्र लोकांनी टेन्शन घेऊ नका बरं. मी आहे तोवर तुमच्या सगळ्याच्या लेकरा बाळाचं कल्याण करतो, तुम्ही काय ताण घ्यायची गरज नाही. मराठवाडा गेला काय आणि पश्चिम महाराष्ट्र गेला काय, सगळे आपलेच भाऊ आहेत. जरा दमाने आपण बरोबर करू, जरा धीर धरा, संयमानं आनंद पचवायचं शिकायचं. जसं की ज्याच्यात पराजय झालेला पचवायची ताकद असते, तसेच आनंद पचवायची सुद्धा ताकद असणारा समाज खूप पुढे जातो. संयमानं घ्या, लोकांना खपा नाही. आपण आरक्षणात मराठवाड्यातला एकही मराठा आरक्षणा वाचून राहणार नाही हैदराबाद गॅजेटच्या आधारे.
नाही, संख्या दिली म्हणजे काय, त्या काळात काय होतं, कर वसुलीची पद्धत असायची आणि शेती करणारा हा कुणबी असायचा. असे 83 क्रमांक पण सांगतो आणि ओबीसीचा 2012चा 1967चा कायदा पण सांगतो. काय होतं ते निजाम त्यावेळेस करासाठी त्यांची आकडेवारी असायची, या गावात इतके मराठी राहतात. उदाहरणार्थ आंतरवलीत 50 मराठी राहतात त्या काळी 81, 1881, 100 वर्षात आता ते 2000 झाले. मग आम्ही त्या त्या 50 जे मराठी होते त्यांच्या वंशीच आम्ही येत, त्यांच्या कुळातले आहेत आम्ही, त्यांच्या नातेसंबंधातले आहेत आम्ही, म्हणून त्या सगळ्याला द्यायचं. ते काय होतं, हे देताना फक्त आकडेवारी द्यायची आणि इंग्रज स्पष्टता करायची, जरा स्पष्टता करण्याचं त्यांचं काम असायचं, काम करायचं. यांच्यात नव्हतं तर काय आम्हाला माहिती नाही त्या राजवटीच्या काळात, परंतु मराठा स्पष्ट उल्लेख केला आहे, 1 लाख मराठा अमुक जिल्ह्यात, 1.5 लाख इथं, 97,000 त्या जिल्ह्यात, 86,000 जालना जिल्ह्यात, असं ते असे त्यांची एक प्रक्रिया होती. मग हे गावगावच्या तालुक्या तालुक्याच्या मराठी गॅजेट दिले ना आता हैदराबाद, त्या नोंदीच्या आधारावर मराठ्यांची जे मराठ्यांच्या त्याच्यात संख्या आहे त्या संख्येनुसार मराठ्यांना आरक्षण प्रमाणपत्र कुणबी द्यायचं काम सरकारनं तातडीनं सुरू करावं हे आमचं म्हणणं आहे. कारण आम्हीच कुणबी आहेत, खरे कुणबी आम्ही आहेत, खरे ओबीसी आम्ही आहेत आणि शेतकरी करणारे आम्ही आहेत, खरे मराठी पण आम्हीच आहेत. त्यामुळं मराठवाड्यातला सगळा मराठा आज कुणबी आहे. म्हणून गॅजेटच्या नोंदीचा आधार घेऊन सगळ्या मराठ्यांना मराठवाड्यातल्या सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम सरकारनं सुरू करावं. पुन्हा कुणाचं ऐकून कोणाचं काय करून आमच्या GR मध्ये छेडछाड करायची नाही. वेळ पडली ज्या शब्दामुळे जी गोष्ट होत नाही ती शब्द बदलत राहू, परंतु कुठं ते येवल्यावाल्याचं ऐकून किंवा कोणाचं ऐकून जर आमच्या छेडछाड कराल तर लक्षात ठेवा, मग एकदा जर मराठीच्या मनातून फडणवीस साहेब उतरले ना तर पिढ्यांना पार कधीच मराठ्यांच्या मनात ते राहणार नाही, ते नजरेतून पडतो. त्यामुळे त्याचं ऐकून कुठलंही काम करायचं नाहीये. आम्हाला अडचणी आल्या, जसं की एकदा कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी शिंदे समिती काम करत होती, त्यावेळेस काय डॉक्युमेंटला अडचणी यायच्या, हे याच्या व्हॅलिडिटीसाठी यायच्या प्रमाणपत्र काढायला. त्या चंद्रकांत दादांनी आम्ही त्यांना सांगितलं होतं की याचा जरा बदल करावा लागेल, तर मग त्यांनी 24 पुरावे लागत होते, 42 केले, यातला कोणता द्या, आणि मग ते जरा सुटसुटीत झालं. तसं आता GR काढलाय ना तुम्ही, तर मग आता पुढं काही शब्दात अडचण आल्या तर काढून आपण ती तिथं जीव लागेल तो टाकू ना. GR काढला की लगेच दम निघा यांना, आमकाच चुकला तमकाच चुकला, काय चुकला चुकला तर बघू ना, दम धर ना तू, आणि तुला काय घेणं आहे, आम्ही आमचं गरीब बघू.
तो काय नाही केला आतापर्यंत आम्हाला माहिती. तो नाटक शिकून कोण लय मराठ्याचं प्रेम आहे असं दाखवून तुम्हाला ती सवय लागलेली घाण, गरीब मराठ्याला मोठं नाही होऊ द्यायचं. ते आम्ही आमचे मराठी बघू, तुम्हाला गैरसमज पसरायची काय गरज नाही. ह्यो GR एकदम चांगला आहे. हा, आणि त्याच्यात काय दुरुस्ती असेल तर आम्ही आमचं बघू. आम्ही सरकारला तर सांगून ठेवले, सुधारित GR काढावं लागेल, शुद्धीपत्र काढावं लागेल. त्यांनी शब्द दिला, 100% जिथं तिथं अडचण येतात तिथे ते शब्द काढू. जी शब्द टाकायची वेळ येते तो शब्द टाकू. काय पाहिजे यांना आणखी? तरी बोंबलते. म्हणजे त्याचा अर्थ लक्षात येतो आपल्याला, यांना कोणतरी भरेवर घातलंय, यांना गरीब मराठी कोण बोलायचं नाहीये. हे पहिल्यापासूनच मराठ्यांच्याच विरोधात होते, मराठ्यांचाच वाटोळ करायच्या भूमिकेत होते. आम्ही होऊ देत नाहीत आणि बाकीच्या टेन्शन घ्यायची गरज नाही. मराठी घेत नाहीत. मराठीला सांगितलं मी, बाबा हो, शांत राहा, कोणाला काय बोलू नका, काय नका, संयम धरा, आनंद पचवायचा, हा, पुतळा व्हायचा नाही. मी बरोबर घालतो तुम्हाला सगळ्याला आरक्षणात. एक महाराष्ट्र होत नाही, कोकणातलं होत नाही, पश्चिम महाराष्ट्र नाही, मराठवाडा नाही, विदर्भ, खानदेश, कुठलाच मराठा होत नाही. सगळ्या टप्प्यात घालतो. तुमच्या ताटात एकदाच जर दोन भाकरी वाढल्या आणि तुम्ही जर एकदाच खाल्ल्या ना त्या, तर त्या नरड्यात फसत्या. तुम्ही दोनच खा, 5 मिनिटं वेळ लागेल, पण घासा घासाने खाते. मला समाज मोठा करायचा, यासाठी भरकटायचा नाहीये, मला वाटलं नाही करायचं. 3 कोटी आरक्षणात घातले ताई मी आतापर्यंत मराठी. आणि आता गॅजेटने मराठवाडा पुरा घातलाय, पश्चिम महाराष्ट्राला काय राहिलं खाली? झाले मराठी सगळे आरक्षणात. बरोबर आहे ना मग? देवेंद्र फडणवीस साहेब बोलले ते बरोबर आहे. ज्यांचे पुरावे आहेत त्यांना दिलं जाणार. हैदराबाद गॅजेट हे महसुली पुरावा आहे, सरकारी दस्तऐवज आहे. आणि समाजाची आकडेवारी दिली. एखाद्या तालुक्यात समजा 20,000 आकडा दिला 81ला, 1881ला, तर त्याचे आता 70,000 झाले. म्हणजे जे पूर्वी होते, एखादं गावाचं उदाहरण दिलं तुम्हाला मी, आंतरवालीचं दिलं की इथं बाबा त्या काळी 100 मराठी होते, त्यांचे आता 2000 झाले.
फोन कट कर, कट.
मग आम्ही त्यांच्या ओशीच आहेत ना.
कर टाक.
आमची जी आकडेवारी आहे, 1,23,000 उदाहरणार्थ.